कुणब्याची लेक, कुणब्याची लेक, पार जन्मापासन हाय मातीशी होनात. पार जन्मापासून हाय मातीशी होनात. राब राबुनी शेवटी झालं होत्याच नवत. राब राबुनी शेवटी झालं होत्याच नवत. तरी उभी राही बाय जरी आघात अनेक. कुणब्याची लेक, कुणब्याची लेक, देत आधार धन्याला उभा जन्म काढल. देत आधार धन्याला उभा जन्म काढल. पोरां सोरांसाठी जीव जीव येशीला टांगल. पोरा सोरांसाठी जीव जीव येशीला टांगल. किव नका दाऊ कोणी आजू हाय हो धमक. कुणब्याची लेक, कुणब्याची लेक, सालावरी जरी साल अशी कोरडीच जाती. सालावरी जरी साल अशी कोरडीच जाती. वाट बघून वरुणा किती भेगाळली माती. वाट बघून वरुणा किती भेगाळली माती. नाही सोडणार आस ध्यास श्वासा हो गणिक. कुणब्याची लेक, कुणब्याची लेक, ताण भूक इसरून अशी फिरते वावरी. ताण भूक विसरून अशी फिरते वावरी. येता दाटून हुंदका त्याला गळ्याशी आवरी. येता दाटून हुंदका त्याला गळ्याशी आवरी. लई धीराची गहाय नाही होत अगतिक. कुणब्याची लेक, कुणब्याची लेक, नाळ जोडली मातीशी सांगा कशी हो तुटल. नाळ जोडली मातीशी सांगा कशी हो तुटल. जन्म मातीतच गेला साथ कशी हो सुटल. जन्म मातीतच गेला, साथ कशी हो सुटल. साज मातीचा लेऊन दिस साजरा प्रत्येक, कुणब्याची लेक, कुणब्याची लेक. हा पूर्वार्ध आहे पतीला साथ देत असतानाचा आणि पतीने आत्महत्या केल्यानंतरचा उत्तरार्ध तिच्या संघर्षाचा. धनी निघून गेलेला डाव अर्धा सोडून, धनी निघून गेलेला डाव अर्धा सोडून, तिचा भरला संसार गेला गेला हो मोडून, तिचा भरला संसार गेला गेला हो मोडून. नाही मिळत सवड तिला करण्यास शोक, कुणब्याची लेक, कुणब्याची लेक. आधी हिम्मत बांधिली मग पदर खोचला, आधी हिम्मत बांधिली मग पदर खोचला, गुणी लेकरावासाठी शोक येशीला टांगला, गुणी लेकरावासाठी शोक येशीला टांगला. ठेवून उद्याचीच आस दिस काढला प्रत्येक, कुणब्याची लेक, कुणब्याची लेक, कुणब्याची लेक, कुणब्याची लेक. धन्यवाद.
यानंतर शिवाजी जोगदंड.